लॉकडाऊनच्या काळात मुलांचे प्रचंड शैक्षणिक नुकसान झाले. अर्थात याच्याशी सगळेच सहमत असालच. इंग्रजी, गणित यासारख्या विषयांची तर मुलांनी धास्तीच घेतली आहे. गणित सारखा विषय तर सगळ्याचा पाया आहे. तो पायाच ढिसूळ असेल तर? काळजी करू नका. विद्यार्थी आणि पालकांना सतावणाऱ्या या गणित विषयाच्या भीतीवरती इझी एज्युकेशन्स घेऊन आलेत एक रामबाण उपाय. रामानुज व आर्यभट्ट या थोर गणित तज्ज्ञांनी हजारो वर्षांपूर्वीच्या वेदांमधील गणितातील सोप्या पद्धतींचा अभ्यास केला. याच पद्धतींचा वापर करून मोठ्यात मोठ्या संख्यांची आकडेमोड अगदी काही सेकंदात जलद आणि अचूक करता येते. ही पद्धती म्हणजेच वैदिक गणित. वैदिक गणितातील या सोप्या पद्धती आपल्याला सहज समजेल अशा भाषेत आम्ही प्रेरणा मोबाईल ॲपच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. आमच्या वैदिक गणित ॲपमुळे मुलांमधील गणिताची भीती तर कमी होईलच, या उलट गणित विषयाबद्दल गोडी निर्माण होईल आणि याचा परिणाम म्हणजे मार्क्समध्ये होणारी आमूलाग्र वाढ. विद्यार्थ्यांच्या आत्मविश्वासात वाढ होऊन त्यांची बौद्धिक क्षमता सुधारते. सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षा, स्कॉलरशिप परीक्षा, प्रज्ञाशोध परीक्षा यासाठी अतिशय उपयुक्त ॲप. यामुळेच होईल शालेय जीवनापासून MPSC, UPSCची तयारी. मग वाट कसली पाहताय? आजच आमचे ॲप बुक करा. रोजच्या आपल्या मुलाच्या चॉकलेट टॉफीच्या किमतींपेक्षाही कमी किमतीत घ्या वैदिक गणिताचे धडे आमच्या प्रेरणा वैदिक गणित ॲप माध्यमातून. वैदिक गणिताचा वापर करून आपल्या पाल्याची बौद्धिक क्षमता अजून वाढवूयात.
अधिक माहितीसाठी संपर्क.